<clears throat> वंदे मातरम सोशल मीडिया परिवार. तर आम्ही आज मुंबई उच्च न्यायालय इकडे आलेलो आहोत. इथे काही लोक जे समाजामध्ये अं, काम करणारे आहेत आणि समाजाच्या सामाजिक अ, जे त्यांनी घेतलेले जे काही उद्देश असतील, त्यांचे ध्येय असतील, ते पूर्ण करण्यासाठी मग ती लढाई जी असेल आपल्या सामाजिक पातळीवरची असेल किंवा रस्त्यावरची असेल किंवा अ, न्यायालयीन पातळीवरची असेल, तर प्रत्येक लढाई ही आपल्याला लढावीच लागते आणि ती लढाई लढत असताना बरेच संकट येत असतात आणि त्या संकटाला आपल्याला संघर्ष करावा लागतो. कारण जर तुमची लढाई नीतिमत्तेची आणि सत्याची असेल तर संघर्ष हा अटळ आहे. तर असा संघर्ष आणि अशीच एक लढाई, त्याच्याबद्दल आता आपण इथे live आलेलो आहोत. तर आपण अ, ती लढाई कुठली आहे, काय आहे आणि त्याच्याबद्दलची जी सगळी काय माहिती आहे ती आपण माहिती जाणून घेऊया. हे आमचे चेंबूरचे बंधू आहेत. हे तू
वैभव सोनवणे.
वैभव सोनावणे हेच आहे बंधू आणि अ, आम्ही सगळेजण इकडे आलेलो आहोत.
जय भीम, जय भारत.
तर नक्कीच आपण अ, जाणून घेऊया ती लढाई काय आहे.
मी मुंबई विद्यापीठामध्ये असतो. माझं नाव भदंत विमांसा. मी मुंबई विद्यापीठामध्ये तीन मुद्द्यांसाठी सत्याग्रह करत आहे. त्यातला पहिला मुद्दा हा वसतिगृहासंदर्भातला आहे आणि बाकीचे मुद्दे दोन आहेत ते पालीचे. तर मुंबई विद्यापीठामध्ये पाली विभाग गेली अनेक वर्ष सातत्याने चांगल्या प्रकारे चालत असूनही तो अजूनही अनुदानित झालेला नाही. तर आमचं म्हणणं आहे की तो अनुदानित व्हावा, त्याचबरोबर त्याला स्वतंत्र जमिनीवर एक स्वतंत्र इमारत मिळावी. मी या तीन मुद्द्यांसाठी मी सत्याग्रहाला बसलो आहे एकवीस ऑगस्टपासून. आता आठ दिवसात तीन महिने होतील. पण विद्यापीठाने मुद्दे सोडवण्याऐवजी मलाच कसं उठवता येईल हे बघितलं आणि आत्ता इतक्यातच परवा मला टर्मिनेट केलं. मी पीएच डी करत असतो, टर्मिनेट केलं चुकीचे कारणं दाखवून अकॅडमिक काउन्सिलमधून. तर माझा लढा आहे तो पाली संदर्भातला हा की पाली विभागाला स्वतंत्र अस्तित्व न देता इथे अवेस्ता पहलवी पाली प्राकृत असं एक सेंटर आणलं गेलं अल्पसंख्याक मंत्रालयाकडून. त्याला स्वतंत्रपणे मिळत असतानाही पालीसाठी एकत्र केल्या गेलं त्यामध्ये, आणि यामध्ये विद्यापीठाची फार मोठी भूमिका आहे. तर आम्हाला हे म्हणायचं की स्वतंत्र अस्तित्व म्हणत असताना तुम्ही एकत्र का करत आहात? पाली विभाग विभाग महत्वाचा असतो, रिसर्च सेंटर दुय्यम असतं. त्यामुळे विभागाला मजबूत करण्यासाठी रिसर्च सेंटर हे विभागात द्या, पण ते तसं करत नाहीयेत. आणि या संदर्भात जेव्हा अल्पसंख्याक मंत्रालयाचे किरण रिजिजू हे भूमिपूजनासाठी आले होते पंधरा सप्टेंबरला, तेव्हा मी त्यांना भेटण्यासाठी तिथे गेलो. त्यांच्या पी एला भेटण्यासाठी चाललो होतो आणि निवेदन देणार होतो, पण रस्त्यातच मला सुरक्षा रक्षक आणि सुरक्षा अधिकारी यांनी अडवून मला खाली पाडलं, उघडं केलं, नागडं केलं, माझी धिंड काढली आणि मला बेशुद्ध केलं. आणि त्याच अवस्थेमध्ये त्यांनी मला दवाखान्यात नेण्याऐवजी पोलीस स्टेशनला नेलं, बी के सीला, आणि नंतर पोलिसांनी मला दवाखान्यात नेलं. असा हा जो प्रकार घडला त्यामध्ये त्यांनी माझं चिवर उतरवलं, माझी नग्नधिंज काढली. तर मी म्हणजे व्यक्ती नसून मी भिक्षू आहे. प्रत्यक्षात मी उपासक नसून भिक्षू असल्यामुळे भिक्षूचा हा अपमान हा धम्माचा, संघाचा अपमान आहे. त्यामुळे तो मीही सहन करणार नाही आणि त्यासाठी मी इथे त्यांच्यावर कायदेशीर गुन्हा दाखल करण्यासाठी आलो आहे.
तुम्हाला अ, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे तुम्ही अ, अ, जेव्हा हे लढा लढताय तर त्याच्यामध्ये तुम्हाला काय अडचणी आलेल्या आहेत?
अडचणी म्हणजे हा लढा लढणं खूप अवघड असतं. एक तर मुंबईमध्ये उपासक एकत्र होत नाहीयेत, जे आहेत खूप कमी आहेत पण खूप प्रामाणिक आहेत. मला त्यांचं कौतुक करावं असं वाटतं. ते सगळा वेळ देत आहेत, आपली कामं, धंदे, नोकऱ्या याच्यातून वेळ काढून ते अगदी प्रामाणिकपणे सोबत देत आहेत, हे सगळ्यात महत्त्वाचं. पण बहुसंख्य लोकांना उदासीन आहे, त्यांना काहीही फरक पडत नाहीये काय चाललं आहे.
हां.
तर मला वाटतं ही उदासीनता घातक आहे. धम्म, संघ आणि समाज म्हणून ही गोष्ट योग्य नाही. उपासकांनी यामध्ये सहभाग घ्यावा. हे भविष्याचं काम आहे. आताच आपल्यासाठी वाटत नसेल तर भविष्यातल्या पिढींसाठी आहे. त्यामुळे सर्व उपासकांनी यामध्ये सहभाग घ्यावा.
आणि पाली भाषेबद्दल तुम्ही थोडं अ, माहिती देऊ शकता?
पाली भाषा ही भारतीय भाषा आहे आणि भारतीय मूळ भाषा आहे. त्यामुळे पाली भाषेचा अभ्यास होणं हा कोण्या धर्माचा अभ्यास नाहीये. पण पाली भाषा हे बौद्ध धर्माचे ग्रंथ पाली भाषेत लिहिले गेले, जैन धर्माचे लिहिले गेले. तर पाली भाषा इतकी जुनी आहे, त्यामुळे तिचा अभ्यास होणं भारतीय भाषेचा अभ्यास होणं आहे. निव्वळ एका धम्माची भाषा म्हणून तिच्याकडे बघितल्या जाऊ नये. जरी बौद्ध धम्मी तिच्याकडे धम्माची भाषा म्हणून बघत असतील तरी अशा भाषेला हे सरकार मात्र उपेक्षित ठेवत आहे. सरकार याबद्दल उदासीन आहे, कारण हे एका विचारसरणीचं सरकार आहे आणि ते नक्कीच बुद्धिस्ट असो, ख्रिश्चन असो, मुस्लिम असो, अशा सर्व अल्पसंख्याकांना दाबून ठेवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्याचाच हा परिणाम आहे की पालीला स्वायत्त न करता, स्वायत्त म्हणजे स्वतंत्र जमिनीवर उभं न करता तिला एकत्र एका विभागात टाकत आहेत.
ही पाली भाषा जी आहे, म्हणजे तुम्ही म्हणता की ही मूळ भाषा आहे आपली भारतीयांची, ही भाषी ह्या भाषेचं सक्तीकरण व्हायला पाहिजे का पूर्ण देशामध्ये? त्याच्याबद्दल तुमचं काय मत?
सक्तीकरण सक्तीकरण नाही, कोणत्याही गोष्टी सक्तीकरण होऊ नये, निवडल्या जावे. आता शालेय शिक्षणामुळे तिची निवड व्हावी, जेणेकरून रोजगार निर्मिती होईल आणि रोजगार निर्मिती हा झाला दुय्यम भाग, पण मुळात ज्ञान निर्मिती होईल. त्यामुळे शालेय शिक्षणामध्ये पाली भाषेचा समावेश व्हावा, माध्यमिक स्तरावर व्हावा. ती आता जर भाषा आयोग आहे त्यामध्ये आपण तिला तिसऱ्या भाषा म्हणून एक प्राधान्य दिलं पाहिजे, जेणेकरून त्या भाषेची नोंदणी होईल आणि मग कदाचित ती शालेय आणि माध्यमिक स्तरावर लागू होईल.
म्हणजे पाली भाषेचा अभिमान हा पूर्ण सगळ्या भारतीयांनी अ, सांभाळला पाहिजे.
होय होय, मी हेच म्हणतो, विवक्षित धर्माची भाषा म्हणून तिच्याकडे बघू नये, तर ती भारतीय भाषा आणि सर्वात जुनी भाषा म्हणून बघावं, हेच मला म्हणायचं आहे.
म्हणजे ज्या पद्धतीनं
आणि आता पाली भाषेला अभिजात दर्जा सुद्धा मिळालेला आहे.
होय, बोला बोला तुम्ही.
पाली भाषेला आता अभिजात दर्जा सुद्धा या शासनाने दिलेला आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे पाली विद्यापीठामध्ये जो भंतेजींचा संघर्ष सुरू आहे त्या संघर्षाला सर्वांनी सहयोग केला पाहिजे. गेल्या तीन महिन्यापासून भंतेजी सत्याग्रहाला बसलेले आहेत, परंतु विद्यापीठ त्या मागण्या सोडून भंतेंनाच हॅरेसमेंट करायचं काम सध्या सुरू आहे. त्याच्या विरोधात आम्ही न्यायालयीन लढा हा लढणारच आहोत आणि त्या संदर्भात जनजागृती आम्ही करतो आहे. त्यासाठी हायकोर्टचे वकील अमित कटारनवरे सर यांची एक बैठक घेण्यासाठी आज आम्ही ते आलो होतो आणि हा विषय मनालीताईंनी समोर घेतला आणि मनालीताईंनी सुद्धा या संघर्षामध्ये सामील व्हावं अशी मी त्यांना विनंती करतो.
तर अ, नक्कीच बघा कसं आहे की जर आपल्याला समज आपली संस्कृती नालंदा संस्कृती असेल, पाली भाषा ही आपली अ, मूळ भाषा असेल, तर आपल्या भाषा ही आपली आपली मातृभूमी, आपली भाषा ही आपल्या आईप्रमाणे असते आणि प्रत्येकाला आपल्या आईचा हा सन्मान, अभिमान वाटलाच पाहिजे. आणि मूळ जर अ, नालंदा संस्कृती म्हणजे एक नालंदा संस्कृतीला जाळून टाकण्यात आलं होतं आणि अशी भाषा मिटवण्याचे मनसुबे जर कोण आखत असेल तर हा जो ठसा उमटलेला आहे किंवा हे जे पदचिन्ह आहेत हे कधीच कोणी मिटू शकणार नाही. मला तरी असं वाटतं की पूर्ण भंतेजींच्या लढ्यामध्ये आम्ही सगळे त्यांच्यासोबत आहोत. हा व्हिडिओ तुम्ही सर्वात जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि ही गोष्ट अ, प्रत्येक जनमानसांपर्यंत पोहोचवा आणि तुम्ही कमेंट करून सांगा की पाली भाषेला अभिजात दर्जा दिला तर सरकारची जबाबदारी संपली का पाली भाषेवर जो अन्याय होत आहे तो अन्याय सुद्धा दूर झाला पाहिजे.
कुठे आलं? कुठे गेलं?
आणि हे भंतेजी जे लढत आहे हा लढा भंतेजी तुमच्या एकट्याचा नसून आम्हा सर्वांचा आहे. तुम्हाला भंतेजींच्या या लढ्याबद्दल काय सूचना असतील किंवा तुम्हाला काय वाटत असेल नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगा. धन्यवाद. जय भारत. नमो बुद्धाय.
म्हणजे आपण काहीतरी खाऊन घेऊया ना.